Vaishali's class या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत होळी या सणावर दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. पहिली ओळ आहे, होळी हा भारतातील अत्यंत लोकप्रिय सण आहे. हा सण फाल्गुन पौर्णिमेला मोठ्या आनंदात साजरा करतात. अंगणात गोवऱ्या लाकडे रचून होळी पेटवतात. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. या सणाच्या अनेक दंतकथा पुराणात आहेत. होळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी होलिकेचे भस्म, राख एकमेकांच्या अंगाला लावतात. या दिवशी दुष्ट विचारांचा नाश करून चांगल्या आरोग्य व स्वच्छतेचे स्वागत करायचे असते. हा सण आपल्याला वाईट गोष्टींचा नाश करून चांगल्या गोष्टींचा स्वीकार करण्याचा संदेश देतो. मथुरेत हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करतात. मला हा सण खूप खूप आवडतो. मित्रांनो, मला होळी हा सण खूप आवडतो. तुम्हाला कोणता सण खूप आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.